नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अक्षय शिंदे एन्काउंटरचा तपास सीआयडीकडे वर्ग. मुलाला कोठडीत मारहाण, कुटुंबीय हातात बेड्या असताना गोळीबार कसा, विरोधकांचा सवाल. अक्षय शिंदेला सोपे मरण दिले, त्याला तुडून मारण्याची गरज होती, खासदार उदयनराजे भोसले. एन्काउंटरवर राजकारण करू नका, रामदास आठवलेंचे विरोधकांना खडे बोल. अक्षयचा मृतदेह स्वीकारण्यास आईवडिलांचा नकार, म्हणाले आमच्या मुलाला मारण्यासाठी कुणीतरी पोलिसांना पैसे दिले. मराठा आंदोलकांचा संयम सुटला, जरांगेंच्या आंदोलनाच्या आठव्या दिवशी थेट तहसीलदारांची खुर्ची पेटवली. सिद्धिविनायक मंदिराच्या प्रसादाच्या लाडूंवर उंदरांची पिल्ले, धक्कादायक व्हिडिओ व्हायरल, मंदिराच्या ट्रस्टने आरोप फेटाळले. राज्यासह मुंबईत पावसाची जोरदार हजेरी, सिंधुदुर्ग आणि रायगडमधील माणगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस. दिल्लीत घरमालकाच्या मुलाने भाडेकरूच्या बाथरूम व बेडरूममध्ये बसवला कॅमेरा, व्हॉट्सॲपच्या गडबडीमुळे पकडला गेला. आणि काश्मीरात उद्या दुसऱ्या टप्प्यातील सव्वीस जागांसाठी मतदान, ओमर अब्दुल्ला दोन जागांवर निवडणूक लढवतात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. प्रवाशांच्या सेवेसाठी बीड विभागातून पर्यावरणपूरक अशा इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आलेली असून आज मंगळवार दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बीड विभागात विभाग नियंत्रक दुसाने मॅडम यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. इलेक्ट्रिक बस सेवेमुळे पर्यावरणाचे रक्षण होणार आहे. तसेच या इलेक्ट्रिक बसेस विनाथांबा चालणार असल्यामुळे मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरला जाणे आणखीनच जलद आणि सुकर होणार आहे. याप्रसंगी विभागीय कार्यालयातील प्रमुख पदाधिकारी, वाहतूक अधिकारी डी पी ओ पवार, विभागीय लेखा अधिकारी Munde, depot manager Tidke, S T कामगार सेनेचे राहुल बहिर तसेच बीड विभागातील सर्व कर्मचारी यांनी याप्रसंगी उपस्थिती दर्शवत इलेक्ट्रिक बस सेवा कार्यान्वित केली. या उद्घाटन सोहळ्यात सर्व प्रवाशांनी उपस्थिती दर्शवत प्रचंड असा प्रतिसाद दिला. तर विभाग नियंत्रक यांचे कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी स्वागत करत त्यांना शुभेच्छा देऊन सहकार्याची भावना व्यक्त केली. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, बीड.
बीड विभागाकडून प्रथमतः प्रदूषण विरहित ई बस, इलेक्ट्रिक बस चालू करण्यात आलेल्या आहेत. या बसचं वैशिष्ट्य एवढं आहे की ह्या बस इथून निघाल्यानंतर विना थांबा डायरेक्ट संभाजीनगर जाणार आहेत. प्रत्येक अर्ध्या तासाला संभाजीनगरसाठी आपण सेवा दिलेली आहे.
संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा दोन हजार एकोणीस वीस या वर्षीचा विशेष पुरस्कार हा स्मार्ट ग्राम तालुका धारूर जिल्हा बीड या ग्रामपंचायतीला जाहीर झाला होता. तो पुरस्कार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी प्रदान करण्यात आला. याचे स्वरूप दोन लाख रुपयांचा धनादेश, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह असे होते. महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाने या पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे केले होते. तर संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार, भागवत कराड, मंत्री अतुल सावे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संत एकनाथ रंगमंदिर छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाला. या सोहळ्यात हा विशेष राज्यस्तरीय पुरस्कार आवरगावचे सरपंच अमोल जगताप यांनी मान्यवरांच्या हस्ते स्वीकारला. या ग्रामपंचायतीने विविध उपक्रम राबवले असून यामध्ये बंदिस्त गटार प्रणालीद्वारे सांडपाणी व्यवस्थापन, पाऊस पाणी संकलन, जांभूळ प्रकल्प, पाच हजारापेक्षा जास्त वृक्ष लागवड, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा कक्ष तसेच महिलांसाठी सभागृह आदी उपक्रमांचा समावेश आहे. या माध्यमातून स्वर्गीय आबासाहेब खेडकर पुरस्कार देखील प्राप्त केला आहे. यावेळी सीईओ संगीतादेवी पाटील, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पुरस्कारामुळे आवरगाव ग्रामपंचायतचे सरपंच अमोल जगताप, ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब झोंबडे यांच्यासह गावकऱ्यांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आता बातमी चकलांबा पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईची. काल दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी चकलांबा ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांना गोपनीय बातमीदारांमार्फत राक्षस भुवन परिसरात रात्री अवैध वाळू वाहतूक होणार असल्याबाबतची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सापळा रचला असता या पथकाला अवैध वाळू वाहतूक करणारे चार हायवा वेगवेगळ्या ठिकाणी आढळून आले. त्यांना जागीच ताब्यात घेऊन चकलांबा पोलीस ठाण्यात वेगवेगळे चार गुन्हे दाखल करून अखिल अलबक्ष पठाण राहणार महारटाकळी, अंगद शामराव शिंगटे राहणार झापेवाडी तालुका शिरूर जिल्हा बीड आणि नजीर नसीर शेख राहणार शेकटा तालुका गेवराई जिल्हा बीड या तिघांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. तसेच सदर गुन्ह्यात अहमद मोहम्मद शेख व अमजद अहमद शेख दोघेही राहणार उमापूर तालुका गेवराई जिल्हा बीड हे दोन आरोपी निष्पन्न करण्यात आलेले आहेत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे, पोलीस हवालदार गुजर, खेत्रे, पवळ, घोंगडे, इंगोले, मिसाळ इत्यादींनी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाणे अंतर्गत उमापूर दूरक्षेत्र येथे ठाणे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रतन देवराव पवार वय त्रेचाळीस वर्ष हा इसम रिक्षामध्ये तलवारी घेऊन जाणार आहे. त्यानुसार सापळा रचला असता रिक्षा क्रमांक एम एच सोळा ए सी चारशे सोळा ही रिक्षा गेवराईकडे जात असताना चेक केली असता त्यामध्ये आठ तलवारी मिळून आल्या. त्यास त्याच्या परवान्याबाबत विचारले असता परवाना नसल्याचे सांगितले. तलवारी जप्त करून रिक्षासह सदरील इसमास ताब्यात घेण्यात आले आहे. तर पोलीस पुढील कायदेशीर कारवाई करत असल्याचे समजते. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे शिवम कल्याण कोकाटे यांच्या शेतात सोयाबीन काढत असताना एका हरणाच्या पाडसावर कुत्र्यांनी हल्ला केला असता त्यांनी या गोष्टीची कल्पना फोनवरून डॉक्टर गणेश ढवळे आणि पत्रकार हरिओम क्षीरसागर यांना दिली. त्या दोघांनी तब्बल एक किलोमीटर चिखलातून पायी जात त्या पाडसाला ताब्यात घेऊन बीड वन परिक्षेत्र अधिकारी काकडे यांना फोनवरून कल्पना दिली. त्यांनी वनपाल अंगद भैरवाळ यांना फोनवरून सदर पाडसाला ताब्यात घेण्यास सांगितले. वनपाल अंगद भैरवाळ यांच्या सांगण्यावरून वन विभागातील कर्मचारी अनिल शेळके, मधुकर वायबट, हनुमंत वायबट हे डॉक्टर गणेश ढवळे यांच्या घरी सायंकाळी आठ वाजता पोहोचले. अगोदरच भेदरलेल्या पाडसाला डॉक्टर ढवळे यांनी घरी आणून पाणी पाजले. त्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी पत्रकार हरिओम क्षीरसागर, गणपत तागड, कल्याणबापू वाणी, बालासाहेब जाधव यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.